Yes sir, we are live.
सर्वांना नमस्ते. आज आपण या ठिकाणी जर्मन भाषा प्रशिक्षण वर्ग, जो की हा आपल्या शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील शिक्षकांना जर्मन भाषा शिकवण्यासाठी सुरू करत आहोत. तर या कार्यक्रमाचं एक ऑनलाईन स्वरूपातलं उद्घाटन आपण आपले माननीय मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब, तसेच आपले संचालक माननीय राहुल रेखावार सर आणि जर्मनीतून आपल्याला लाभलेले आपले प्रशिक्षक माननीय केदार जाधव सर आता इथं उपस्थित आहेत. तर या आपल्या आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की आपल्या जे जे पण आपण आता जर्मन भाषा शिकण्यासाठी इच्छुक जे आपले शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील शिक्षकांनी जी पसंती दाखवली होती, त्यांच्यासाठी दोन व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत आणि त्यामध्ये सुमारे 1800 शिक्षकांनी भाषा शिकण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. तर या सर्वांना आपण आता ऑनलाईन स्वरूपामध्ये केदार जाधव सरांच्या माध्यमातून भाषेचं प्रशिक्षण देणार आहोत आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते आपण ऑनलाईन स्वरूपात करणार आहोत. तर मी या प्रसंगी माननीय रेखावार सरांना विनंती करते, सर, आपण दोन शब्द विनंतीपर मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. माझा आवाज ऐकू येतो मॅडम?
येतो सर.
येस, सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या सर्व शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जे इच्छुक शिक्षक आहेत त्यांना जर्मन भाषा स्वतः शिकून योग्य स्तर प्राप्त करून इतर आपल्या राज्यातील व्यक्ती ज्यांना जर्मनीमध्ये जाऊन रोजगार मिळवण्याची इच्छा आहे अशा व्यक्तींना मार्गदर्शन करण्यासाठीचा आणि त्यांना जर्मन भाषा शिकवण्यासाठीच्या या वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी आज आपल्यासोबत ऑनलाईन उपस्थित आपल्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे माननीय मंत्री महोदय श्री दीपक केसरकर सर, उपस्थित सर्व आपल्या SCERT चे अधिकारी, सर्व सर्व शिक्षक वृंद आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या नाविन्यपूर्ण, अतिशय परिणामकारक आणि हजारो लाखो व्यक्तींना जर्मन भाषा शिकवण्याचा अतिशय प्रगाढ असा अनुभव असणारे अतिशय परिणामकारक असे शिक्षक श्री केदार जाधव साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने, मदतीने आजचा हा आपला उपक्रम सुरू होतोय. आपण सर्वजण जाणतो की विदेशांमध्ये रोजगाराच्या खूप साऱ्या संधी उपलब्ध आहेत, परंतु या संधी आपल्यापर्यंत पोहोचणं आणि पोहोचल्यावरही त्या संधींसाठी आपण पात्र असणं ही एक अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि या बाबींना हेरूनच आपले मंत्री महोदय श्री दीपक केसरकर सर यांनी मागील 6 ते 7 महिन्यांपासून आणि त्याही आधी आपली स्वतःचं त्यांनी भरपूर अभ्यास करून सर्व अधिकाऱ्यांना मार्गदर्शन
खात्री आहे की आपण ज्यावेळेला शिकाल त्याला आपल्यावर विद्यार्थ्यांचा एवढा विश्वास असतो की ते तुमच्याकडून शिकतील. आणि केदारजींना सुद्धा एक फार मोठी आवश्यकता अशी आहे, केदारजी ज्यावेळेला ऑनलाईन शिकवतील त्याला कोणीतरी जर्मन भाषा माहीत असलेला एक मार्गदर्शक हा त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे, जो मुलांच्या शंकांचं समाधान करू शकेल. त्याच्यामुळे आपल्याला खूप लवकर ही भाषा शिकायला लागेल. आणि माझी खात्री आहे की केदारजी आपण लवकरात लवकर, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक महिन्याच्या आत सर्वांना ट्रेन करतात. बरोबर आहे ना केदारजी?
Yes sir, yes sir.
आणि आमचे रेखावर साहेब हे माझे अत्यंत आवडते अधिकारी आहेत. मी ज्यावेळेला कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेला ते कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते आणि अनेक प्रकल्प आम्ही कोल्हापूरमध्ये राबवले. त्यांच्या काम करण्याच्या क्षमतेची मला माहिती आहे आणि ते अत्यंत सिस्टमॅटिकली काम करतात. त्याच्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली SCERT असेल किंवा आमचे सुरजजी मांढरे साहेब आहेत, कमिशनर आहेत, ते सुद्धा ऍक्टिव्हली त्या सगळ्यामध्ये भाग घेतात. आमची जी टास्क फोर्स आहे कॅबिनेट मिनिस्टर्सचा, त्याचे ते सचिव सुद्धा आहेत. आणि त्याच्यामुळे आमचं पूर्ण डिपार्टमेंट असेल, स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट असेल, मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट असेल, इंडस्ट्रीज डिपार्टमेंट असेल, लेबर डिपार्टमेंट असेल, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, अशी वेगवेगळी खाती. आणि आता टुरिझम हे सुद्धा खातं त्याला जॉईन झालेलं आहे आणि कल्चर हे सुद्धा खातं त्याला जॉईन झालेलं आहे. त्याच्यामुळे 6 मिनिस्टर्सचा असलेला वर्कफोर्स हा आता टास्क फोर्स आता 8 मिनिस्टरच्या झालेला आहे. आणि त्याचं नेतृत्व करायची मला संधी मिळणार ही माझ्या आयुष्यातली मी सर्वात मोठी संधी समजतो, कारण बेरोजगार युवकांना काम देण्याएवढं मोठं पवित्र काम असू शकत नाही. आणि त्याच्यामुळेच मी आपल्या सर्वांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की आपण जीव ओतून काम करा. आपण जोपर्यंत आपलं त्याच्यामध्ये मन एकाग्रता करत नाही तोपर्यंत, मी तर तुम्हाला सांगायला नको, तुम्ही स्वतः शिक्षक आहात. मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढवत असताना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक ग्रास्पिंग पॉवर तुमच्याकडे असल्यामुळे माझी खात्री आहे की तुम्ही लवकरात लवकर हे सर्व शिकून घ्याल, जर्मन भाषा शिकाल आणि आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी कामगिरी करून दाखवाल. कारण तुमच्याबद्दल मी जर्मनीमध्ये जाऊन बोललेलो आहे. तुमची शिकवण्याची पद्धत, आपल्या असलेल्या परीक्षांच्या सिस्टम, त्या केवढ्या मोठ्या सिस्टम्स आहेत हे आम्ही तिथं अभिमानाने सांगतो. आणि मला माझं भाषण संपवण्यापूर्वी एकच गोष्ट आपणा सर्वांना सांगायची आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसीची 2 वैशिष्ट्य आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याकडे नसलेल्या दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिलं म्हणजे प्री प्रायमरीचं शिक्षण, ज्याच्यामध्ये बालवाटिका 1, 2, 3 आपल्याला करायचं आहे आणि व्होकेशनल ट्रेनिंग. आणि हे व्होकेशनल ट्रेनिंग आहे अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा जर्मनीमधल्या बेडन विटनबर्गशी आपला करार आहे. म्हणजे आपली मुलं ज्याला 8वीपासून 12वीपर्यंत व्होकेशनल ट्रेनिंग घेतील आणि जर्मन भाषेचं ट्रेनिंग घेतील, ती थेटपणे जर्मनीमध्ये जाऊ शकतील. ही एक क्रांती महाराष्ट्रामध्ये घडायची आणि त्या क्रांतीचे प्रणेते होण्याची तुम्हाला संधी आहे. आपण याचा निश्चितपणे लाभ घ्याल अशी मी अपेक्षा करतो. आदरणीय साहेबांचा आभार मानत असताना मी केदार जाधवजी आपलं मनापासून आभार मानतो की आपण भारतात आल्यानंतर एक छोटीशी शस्त्रक्रिया सुद्धा आपल्यावर झाली, पण त्याचं कुठलंही भान न ठेवता आपण अधिक अटॅचमेंट ही महाराष्ट्राच्या जनतेशी आणि इथल्या बेरोजगार युवकांशी ठेवली आणि अगदी 2 दिवसामध्ये आपण आपलं पुढचं ट्रेन
कन्सेप्ट काही कुठली क्लिअर नसेल तर विचारा, अनम्यूट व्हा आणि विचारा, आपण त्याच्यावर हे करू. जर कोणाला कुठली कन्सेप्ट कळली नसेल की असं का झालं, परत एकदा मी रिवाईज करतो, मी क्विकली रिवाईज करतो बघा की आपण बघा हे सगळं का केलं. परत एकदा मराठीतनं आपण मराठीत काय म्हणलं, सगळी जी मराठीतली क्रियापद आहेत ती खाणे, पिणे, झोपणे, येणे, जाणे, णेनी एंड होतात. आपण नेला हटवतो आणि चालवतो. मी पितो, तू पितोस, ते पितात, आम्ही पितो. तसं जर्मन मधली 99% क्रियापद EN नी एंड होतात. मग आपण ते EN हटवणार आणि मूळ धातू तयार करणार. आणि म्हणूनच trinken म्हणजे trinkenचा मूळ धातू होणार trink, lernenचा होणार lern, kochenचा होणार koch, wohnenचा होणार wohn, spielenचा होणार spiel. आणि मग नंतर आपण आपला जो नियम आहे, ich असेल तर ई लावणार, du असेल तर ST लावणार, er असेल तर टी लावणार, wir असेल तर EN लावणार आणि sie असेल तर पण EN लावणार. आणि त्यामुळं wir असेल तर EN लागलं, wir trinken झालं. I असेल तर ई लागलं, ich wohne झालं. Du असेल तर ST लागलं, du kochst झालं. दे असेल तर प्लेला EN लागलं, sie spielen झालं. Er असेल तर टी लागलं, er lernt Marathi झालं. कळलंय सगळ्यांना? आता मी काय करणार आहे, आपल्या ग्रुपवर 250 शब्दांची एक लिस्ट पाठवणार आहे. उद्याच्या उद्या ती पाठ करायची गरज नाही, ती फक्त बघायला चालू करा. ती फक्त बघायला चालू करा. सोमवारी आपण अल्फाबेट्स जर्मनमध्ये शिकणार आहे. मग तुम्हाला उच्चार करेक्ट येतील, मग तुम्हाला उच्चार करेक्ट येतील. आज तुमच्याकडे अजून एक 5 मिनिटं आहेत का फक्त? बाय the way, सगळ्यांना वाक्य करायची कळली ना? सगळे आता डायरेक्ट करायला बघूया. जे जे अनम्यूट होऊ शकतात डायरेक्ट अनम्यूट व्हा. मी कोक पितो, मी कोक पितो, काय होणार?
Ich trinke.
Ich
Ich trinke Coke.
Ich Trinke Coke.
आम्ही, हा, आम्ही म्हणजे आता काय करूया, आम्ही क्रिकेट खेळतो. काय होणार? क्रिकेट म्हणजे spielen आहे, प्ले म्हणजे.
Wir spielen Cricket.
Sie spielen Cricket.
Wir Spielen Cricket. Very
Wir spielen Cricket.
कळलंय सगळ्यांना?
Wir playing
का?
Yes,
sir. कळलं.
ओके. मी सांगितलं तसं की हे आता आपल्याला परत ज्या युट्यूबच्या याच्यावर आहे तिथंच अवेलेबल असणार आहे. तुम्ही परत हे बघू शकताय. आपण आणखी 5 मिनिटं घेऊया. मला माहिती थोडासा डिले झालाय, पण मला तुम्हाला सगळ्यांना तुमची इंट्रोडक्शन द्यायला शिकवायचंय, कारण मग थोडासा कॉन्फिडन्स येईल. 5 मिनिटं घेऊया ना आणखी?
Yes.
Yes, Sir.
Yes, sir.
Okay. तर आता ते सगळं ग्रामर लक्षात ठेवू नका, काही गरज नाही. आता आज फक्त ना ही पाच वाक्य कशी करायची कळली. आज जर्मनचा सगळ्यात मोठं आहे बघा. आज आपण काय काय शिकलो बघा. हा. आज आपण शिकलो की जर्मनमध्ये बघा की तुम्हाला लिहिता येतंय जर्मन. तुम्ही सगळ्यांनी लिहिलं ना? तुमच्यापैकी प्रत्येकानं Wir trinken Pepsi लिहिलं. एका नव्या भाषेत तुम्ही आज नवीन, एका नव्या भाषेत तुम्ही नवीन वाक्य लिहू शकला, बोलू शकला. मोठी गोष्ट आहे, right? Everybody agrees?
Yes, Sir.
Yes, sir.
Yes, sir.
Yes, sir. Yes, sir.
तर पहिली गोष्ट ही की जर्मनमध्ये आपल्याला नवीन लिपी शिकायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे लिहितो तेच बोलतो, ते आपण सोमवारच्या भागात शिकणार आहे. तिसरी गोष्ट आज फक्त, कारण आपल्याकडे शनिवार रविवार जरा वेळ आहे ना, त्यासाठी मी तुम्हाला देतो. हा, तर ich म्हणजे मी, ich bin, ich bin म्हणजे ॲम, ते आपण थोड्या दिवसांनी शिकणार आहे. आत्तापुरतं एवढं लक्षात ठेवा. Ich bin Kedar, तुम्ही तुमचं नाव लिहा. Ich bin Kedar, तुम्ही तुमचं नाव लिहा. मी राहतो, ich wohne, कारण ई लागणार ना. Ich wohne in, त्या गावाचं नाव लिहा. तुमचं गाव जे काही आहे त्याचं नाव लिहा. Ich wohne in तुमच्या गावाचं नाव. Ich komme, I come. Aus म्हणजे आउट ऑफ. आउट ऑफ म्हणजे मी तुमचं मूळ गाव जे असेल. आता माझं मूळ गाव आहे इचलकरंजी, कोल्हापूर जवळ. मी इचलकरंजीचा आहे असं जर तुम्हाला म्हणायचं असेल, I come out of Ichalkaranji, ich komme aus Ichalkaranji. आणि आणखी एक मजा आहे, ती आपण नंतर हळूहळू शिकू. आज फक्त तुम्हाला लक्षात राहावं म्हणून. जर तुम्ही टीचर आहे तर तुम्ही Lehrer आहे. पण मराठीत कसं आपण शिक्षक, शिक्षिका, मित्र, मैत्रीण करतो, तसं जर्मनमध्ये पण जर तुम्ही शिक्षिका असाल तर तुम्ही Lehrerin आहे. जर तुम्ही शिक्षिका असाल तर तुम्ही Lehrerin आहे. जर तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही Lehrer आहे. प्लीज म्यूट करा, हे कोण आहे?
Ich bin Lehrer. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या भाषा बोलता? Sprechen म्हणजे बोलणे. Ich spreche Marathi, Hindi आणि अँडला und म्हणतात. मराठी, हिंदी und English. मी मराठी, हिंदी आणि इंग्लिश बोलते. आत्तापुरती एवढी इंट्रोडक्शन बास आहे, आपण नंतर मोठी करू. प्रत्येकानं अशी आपली इंट्रोडक्शन आत्ता तयार करा. आपली आपली आता तुम्ही तुमचं तुमचं लिहा. Ich bin तुमचं काहीतरी नाव, ich wohne in तुम्ही कुठं राहता, ich komme aus तुमचं मूळ गाव कुठलं, तुम्ही Lehrer असाल, तुम्ही जर शिक्षक असाल तर ich bin Lehrer, तुम्ही शिक्षिका असाल तर ich bin Lehrerin आणि तुम्ही कुठल्या कुठल्या भाषा बोलता, Ich spreche Marathi, Hindi, Gujarati, Marwari und dot dot dot. चालेल? हे सगळ्यांनी लिहून घ्या. अप टू आणि ज्यांचं लिहून झालंय आणि जे अनम्यूट होऊन बोलू शकतात त्यांनी कॅन लिहा, म्हणजे तुमच्यापैकी दोघा तिघांना आपण ती बोलायची संधी देऊ आणि मग आपण आज इथं थांबू. चालेल?
सर, मला एक डाऊट आहे.
बोला मॅडम.
सर, आता आपण इथे Lehrer असं घेतलं ना, तर एच हे आहे का, सायलेंट आहे का?
हा, ते आपण पुढच्या भागात शिकू. Lehrer, H असतं Lehrer. बघा आता कसं आहे, आपण नवीन भाषा शिकायला चालू करतोय. चांगली गोष्ट आहे की आपल्याला 90% ते सोपं आहे, पण आता एखाद्या मराठी भाषिक नसलेल्याला जर तुम्ही डायरेक्ट ळ म्हणायला लागला तर ते ळ म्हणायला त्याला दिवस लागेल, म्हणजे खूप दिवस लागतात. तसं नवीन भाषेचे परफेक्ट उच्चार यायला वेळ लागतील. आपण 90% करेक्ट होऊन पुढे जायचं. कळलं मॅडम?
Okay sir, okay.
चालेल, ओके. आता ज्यांनी उत्तर दिलं नाही अशातल्या कोणाला तरी देऊ. कल्पना बाबर मॅडम, तुम्ही उत्तर देऊ शकता का?
मी बोलू का सर?
सगळ्यांना चान्स.
सर, मी बोलू?
मी बोलू जर चालू झालं ना सर.
सर, बोलू मी?
शक्य होईल. मी बोलू म्हणणार ना, मी चान्स देणार नाही. याच्यामध्ये कॅन लिहा. अनफॉर्च्युनेटली मी खूप सारे बॅचेस घेतले आहेत, गोंधळ होऊ शकतो. मी नाव विसरलो. कल्पना बाबर मॅडम आहेत का?
हा सर.
हा, कल्पना मॅडम, बोला.
हा, Ich bin Kalpana. Ich wohne in Pune.
Wohnen नाही, wohnen नाही. ऐका ऐका ऐका, थांबा. Wohnen नाही, तुम्ही एकट्याच आहात ना. Ich आहे म्हणजे ई लागणार. Ich wohne, ich wohne.
Wohne.
हा.
Okay. Ich komme aus Pune. Ich bin
Aus, aus Pune. Okay.
Aus Pune. हा, okay. Ich bin Lerner. Ich
Lehrerin.
Lehrerin.
बोलायचंय जर्मन मध्ये बिंदास जे लिहिले ते बोला. Lehrerin.
Lehrerin. Ich spreche Marathi.
मला जर जर्मन येत नसती तर या शब्दाचा उच्चार काय केला असता तुम्ही तुमच्या मराठी यानं?
हा, मला जर्मन येत नाही.
नाही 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 नाही. Ich bin Lehrerin. Lehrerin शब्दाचा उच्चार तुम्ही कसा केला असता तोच करायचा आहे जर्मन मध्ये. Ich bin Lehrerin. कळलं?
Lehrerin, Lehrerin.
हा, पुढं.
Ich sprechen Marathi, Hindi and English.
Very good. फक्त एन नाहीये. Ich spreche Marathi, Hindi und English. हा, अगेन हे सगळं ग्रामर आपण अजून शिकलेलो नाहीये, हे फक्त तुम्हाला बोलता यावं म्हणून आहे. नवीन आणखी कोण घेऊया? आबाराव थोरात आहात का तुम्ही तिथं? ओके, can लिहिलं असेल तर तुम्ही असायची हे करा. Shrinivas More.
हो, आहे सर.
हा, बोला.
Ich bin More.
नाही नाही, Ich bin Shri, तुमचं नाव महत्वाचं. Ich bin Shrinivas.
Ich bin Shrinivas. Ich wohne in Ambejogai. Ich komme aus Morewadi. Ich bin Lehrer.
Very good.
Ich spreche Marathi, Hindi and English.
Lehrer, very good.
Und English.
Und English. खूप छान. असं सगळ्यांनी मनातल्या मनात लिहून बघा. आज आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली वेळ कमी आहे. सोमवारी आपण सुरुवात यानं करणार. सोमवारी आपण किमान 10 शिक्षकांकडनं त्यांची इंट्रोडक्शन म्हणून घेणार आहे. ठीक आहे. बघा, आता आज आपला भरपूर वेळ आपला उद्घाटन समारंभात होता, पण आपण शेवटच्या 45 मिनिटात सुद्धा प्रचंड शिकलोय. आपण 4 महत्वाच्या गोष्टी शिकलो. पहिली गोष्ट, जर्मनसाठी नवीन लिपी शिकायची गरज नाही. दुसरी गोष्ट, जर्मनमध्ये जे लिहायचं तेच बोलायचं, ते आपण सोमवारी आणखी बोलू. तिसरी गोष्ट, आपण आपला मंत्र शिकू. सगळ्यांनी माझ्याबरोबर मंत्र Ich trinke.
Ich trinke.
Du trinkst.
Du trinkst.
Du trinkst.
Er trinkt.
Er trinkt.
Wir trinken.
Wir trinken.
Sie trinken.
Sie trinken.
आता हे फक्त तुम्ही मंत्र पाठ करून या, नवीन वाक्य बनवायचा प्रयत्न करू नका. सोमवारी आपण ती बनवूया, don't worry. पण जर्मनमध्ये सोपी वाक्य बनवणं किती सोपं आहे सगळ्यांना कळलं ना? आणि सगळ्या आपण आपली इंट्रोडक्शन शिकलो. सगळ्यांनी मनातल्या मनात, मी माझी इंट्रोडक्शन म्हणतो, त्याच्या मागं मनातल्या मनात सगळ्यांनी आपलं आपलं म्हणा. Ich bin Kedar.
Ich bin Sachin.
Ich bin Harshal.
Ich bin Ram Jadhav.
मनातल्या मनात, मनातल्या मनात असं का करताय रे? Ich bin Kedar मनातल्या मनात म्हणा. Ich wohne in Munich. कुठं राहता?
Ich komme aus Ichalkaranji, तुमचं मूळ गाव कुठलं आहे? Ich bin Lehrer, जर तुम्ही टीचर असाल तर, म्हणजे शिक्षक असाल तर. Ich bin Lehrerin, तुम्ही शिक्षिका असाल तर. Ich spreche, तुमच्या भाषा, मराठी, हिंदी, कन्नड, तेलुगू जे काय असतील ते. Ich spreche. फक्त शेवटच्या भाषेच्या आधी आपण इंग्रजीमध्ये कसं करतो, I speak X, Y and Z, तसं शेवटी ich spreche X, Y und Z.
Und.
कळलंय सगळ्यांना?
कोमेचा अर्थ काय?
Yes sir, yes sir.
Komme.
Yes, sir.
Kommen, I come, I come.
Okay sir.
सगळ्यात महत्वाचं, आज मजा आली का? शेवटची 45 मिनिटं शिकायला काहीतरी नवीन शिकलो असं वाटलं?
हो सर, हो.
Yes, yes, sir.
पुन्हा एकदा सांगतो, जर एखादी गोष्ट नाही कळली 10 वेळा विचारा. आज जर नाही कळलं तर पुढच्या वेळी येऊन विचारा. आपण परत परत शिकू, पण एन्जॉय करणं महत्वाचं. कुणीतरी सांगितलंय, अरे आता हे करायलाच पाहिजे म्हणून शिकू नका, होणार नाही. मी माझं उदाहरण देतो. मी ज्यावेळी शिकायला चालू केलं, मी स्वतः चिप डिझाईन इंजिनियर आहे, माझा याच्याशी काहीच संबंध नाही. मी ज्यावेळी शिकायला चालू केलं 10-12 वर्षापूर्वी, त्यावेळी माझ्याबरोबर 10वी 12वीची मुलं शिकायची. मी इंजिनियर होतो. त्यांना त्यांच्याकडे माझ्यापेक्षा जास्त वेळ होता, सगळं होतं, पण मला इच्छा होती म्हणून मी शेवटच्या लेवलपर्यंत जाऊ शकलो. म्हणजे हजारो मुलं शिकायला चालू करतात, शेवटच्या C2 लेवलला हाताच्या बोटावर जाणारे मोजतात. कारण if you don't enjoy it, जर तुम्ही एन्जॉय नाही केलं तर तुम्हाला ते करणं अवघड आहे. ओके, त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोमवारी उत्साहानं या. जे लोक युट्यूबवर आहेत, विचार करू नका की मी युट्यूबवर काय, उच्चार परफेक्ट व्हायची गरज नाही, हळूहळू आपण करू. सगळ्यात महत्वाची तुम्हाला मी आयडिया सांगतो, आपण एवढ्या फास्ट का करू शकणार आहे, तर आपण 90% करेक्ट. ती कन्सेप्ट माहिती आहे ना, सोनं 99% शुद्ध करायला 1% एफर्ट लागतो आणि उरलेलं 1% शुद्ध करायला 99% एफर्ट लागतो. आपण बोलूया ना.
मध्ये ठेवते
आता मी तुम्हाला सांगतो, इंग्लिश मधल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहित नाहीत. सबजंक्टिव्ह काय असतं इंग्लिश आपल्याला माहित नसतं, इंग्लिश मधल्या केसेस आपल्याला माहित नसतात. पण आपण छातीठोकपणे म्हणतो ना मला इंग्लिश येतंय, तसं 99% शुद्ध जर्मन आपण बोलू, 1% हळूहळू आपण करत जाऊ. ठीक आहे.
मी चाललो सेक्रेटरी दीपककडे, त्याचा फोन.
अरे मला माहिती आहे सर, तुम्ही दीपककडे चाललाय, महत्वाचं असेल तर दीपककडे जाणं.
नंतर
असं का करताय सर? म्हणजे ही तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये, शिक्षकांकडनं अपेक्षा नाहीये. मी छोट्या मुलांकडनं 100% समजू शकतो. खेडेगाव, उत्तर प्रदेशामधल्या खेड्यातला जो मेकॅनिक आहे त्याच्याकडनं मी समजू शकतो की त्याला एवढं कळत नाही की अनम्यूट म्यूट व्हायचं. शिक्षकांकडनं अपेक्षा नाही आहे ना. I am sorry, I really respect you all. म्हणजे मी सांगेल तसं मी काहीच नाही आहे, तुम्ही सगळे पण इथं या वर्गात म्हणजे मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, म्हणजे कारण एक होणं गरजेचं आहे.
सोनाली नवांगुळ म्हणून माझी मैत्रीण आहे, म्हणजे तिला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला, ती पुस्तकं लिहिते. म्हणजे ती म्हणजे मराठीची साहित्य अकादमी म्हणजे भारतातला सर्वोच्च पुरस्कार असतो. पण तिला ज्यावेळी मी शिकवायला चालू केलं त्यावेळी मी तिला सांगितलंय, बघ तू मराठीची किती पण मोठी असशील पण माझ्यासमोर तू जर्मनमध्ये मॉन्टेसरीमधली आहेस. बाहेर आपण अगदी मी तुला अगदी आदरानं बोलवेल, तिच्या घरी ज्यावेळी जातो त्यावेळी मी अगदी सेल्फी करून एवढ्या मोठ्या साहित्यिकाबरोबर मी बोलतो, पण ज्यावेळी माझ्याबरोबर क्लास करशील त्यावेळी मी शिक्षक आहे, तुम्ही विद्यार्थी आहे. I hope everybody understand this. It has to be like that. बाहेर मी तुम्हाला अगदी हात जोडून सर म्हणेन, पण इथं प्लीज डिसिप्लिन ठेवा. कारण हे बघा, तुम्ही जे 2 मिनिटं बोलताय ना, आत्ता मी हा 1 मिनिट घेतला का नाही, समजून घ्या. जर्मनी सर, दीप केसरकर सर मगाशी म्हणाले की जर्मनीमधल्या कल्चर समजून घ्यायला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही 1 मिनिट वाया घालवताय, आत्ता इथं किती टोटल 600 लोक ऑनलाईन होती, 1000 जण 2000 जण नंतर बघणार, 600 लोकांचं 1 मिनिट म्हणजे तुम्ही खरं तर 10 मॅन आवर्स वाया घालवलेत. You have to understand this. कळलं ना? आपल्याला जर्मन कल्चर पण शिकायचंय. तर मी म्हटलं तसं I hope सगळ्यांना कळलंय, सगळ्यांनी आजचं लेक्चर एन्जॉय केलं.
हो सर, हो सर.
आपण भेटूया. मला केदार म्हणा, मी सर वगैरे नाहीये तुमच्यासमोर, केदार is better. कळलं? मला केदार, I would be very okay with this. Kedar आहे मी. ग्रुपवर मी 250 शब्दांची लिस्ट पण टाकेन. आज आपण जे काही शिकलो ते सगळं मटेरियल टाकेन. प्लीज थोडंसं टचमध्ये राहा जर्मनच्या. सोमवारी आपण एकदम इंटरेस्टिंगली सगळी ABCD शिकणार. मंगळवारी आपण फक्त 16 नवीन शब्द शिकणार, 16 नवीन शब्द शिकणार आणि जर्मनमधले सगळे नंबर शिकणार. आपण खूप इंटरेस्टिंगली शिकणार आहे. तुम्ही फक्त इंटरेस्ट न घ्या. झूमवर अगेन मला लोकांनी मेसेज केले पर्सनली, जो पहिल्यांदा येतो तो झूमवर येतो, काहीही कुठलाही नियम नाहीये. तुम्ही जो पहिला येईल तो झूमवर येईल, बाकीचा युट्यूबवर येईल. आणि झूम आणि युट्यूबवर काही फारसा फरक नाहीये. 100 मधल्या किती 10 लोकांना बोलायला मिळालं, त्यामुळे युट्यूबवर आहे तर काही फारशी मोठी, उलट युट्यूबवर तुम्ही नंतर पण बघू शकता, युट्यूबवर तुम्ही सेशन रेकॉर्डेड पण बघू शकता. ठीक आहे, तर पुन्हा एकदा धन्यवाद. जर सर किंवा मॅडम आहेत का, आपल्याला याचा फॉर्मल एंड करायचा आहे का की डायरेक्ट आपण करूया? सर म्हणजे SCERT कडून कुणी आहे का अवेलेबल का?
येस येस केदार, मी आहे ग्रुपवर. तर मी पण क्लास पूर्ण ऐकला. व्हेरी गुड, ब्रिलियंट आणि thank you so much. सर्व शिक्षकांना पण आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे आणि वर्ड ऑफ माउथने आणखी जास्त शिक्षक याच्यात जॉईन होतील. मला वाटते काही काही शिक्षकांचे कुटुंबीय पण सोबत आहेत, ते पण आता मुलं मुली शिकत आहेत. That is very interesting. त्यामुळे त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा क्लास मग आपण आजचं कंटेंट झालंय, त्यामुळे आजचा क्लास आपण थांबवूया.
Yes sir.
सगळ्यांचे आभार. केदार, तुझे पण खूप खूप आभार.
धन्यवाद सर. एक छोटीशी गोष्ट, अजून जर नवीन शिक्षकांना जर जॉईन व्हायचं असेल तर हा गोल्डन चान्स आहे, कारण पुढच्या 2 दिवसात ते हा व्हिडिओ बघू शकतात आणि सोमवारी ते आपल्या बरोबरच असतील सर. त्यामुळे we can use this period, कारण सोमवारी संध्याकाळी 7 पर्यंत त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर सोमवारी ते आपल्या बरोबरच असतील.
आणि
Yes sir.
बरोबर. म्हणजे आता ग्रुपवर तुम्ही पण एक मेसेज टाकून द्या तुम्हाला जे आपण सूचना द्यायच्या शिक्षकांना.
केदार सर, नमस्कार सर.
Yes sir.
आणि आणि ते जेणेकरून नवीन शिक्षक किंवा आज जे अटेंड करू शकले नाही किंवा जे शिक्षकांना नंतर व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी पण काय म्हणजे काळजी घेतली पाहिजे याची पण आपण जर एक मेसेज टाकला तर तो आपोआपच सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचेल.
येस.
तर आपण मग आजचा क्लास थांबवूया.
Yes sir.
खूप खूप धन्यवाद.
Yes sir. लगेच फक्त मी एक अर्ध्या टाक.
Hello. Hello sir, hello sir.
Sir, फक्त माझं फक्त ते गुडघ्याचं ऑपरेशन आहे, त्यामुळे आता मला थोडी रेस्ट घ्यायला लागेल. ते झाली की मी लगेच ग्रुपवर message.
Sorry Sorry sir, sorry sir.
Yes, thank
बोला सर.
मी बाळासाहेब कैत बोलतो सर, जिल्हा परिषद गव्हाली शाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बोला सर.
हॅलो सर.
हा, बोला ना सर, तुमची शंका सांगा सर.
तुमचं सर आजचं आम्हाला रेकॉर्डिंग मिळेल का सर आजच्या क्लासचं?
हो, ग्रुपवर सगळं हे सगळं अवेलेबल असणार आहे. That is the beauty of this class, right? की हे तुम्ही किती वेळा बघू शकता.
ओके सर.
मी ग्रुपवर टाकेन. ओके.
धन्यवाद सर केदार सर.
चालेल.
ग्रुपमध्ये
धन्यवाद सगळ्यांना. आपण भेटूया.
धन्यवाद sir. Good night.
Thank you, Sir.
Thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद sir. Thank you, thank you very much.
Sir, नवीन शिक्षकांना ऍड करायचं असेल तर काय करावं लागेल? कारण ग्रुप सेटिंग
ते तुम्हाला सर किंवा मॅडमच सांगू शकतील सर. मी म्हणजे ते त्यांच्याकडे असेल सर.
सर.
नाही, आता याच्यामध्ये in case जर नवीन शिक्षकांना ऍड व्हायचंय तर त्यांनी आपला ऑनलाईन फॉर्म भरावा. ऑनलाईन फॉर्म भरून त्यांचं पण आम्हाला ग्रुपमध्ये ऍड करून घेता येईल. मग त्यानंतर ते पण जॉईन होऊ शकतील.
तर ऑनलाईन फॉर्मची लिंक अजून एकदा ग्रुपवर पाठवा sir.
सर, आपलं sir sir, जर आपला सुरुवातीचं तुम्ही जो आज जे मॅटर शिकवलं ते जर गेलं असेल तर आपल्याला कशावरून पाहता येईल आता तुमचं आजचं?
Thank you,
मी म्हटलं ना, आपल्या ग्रुपवर मी व्हिडिओ टाकतो, तो पूर्णपणे अवेलेबल असेल, सगळं available.
Okay Sir, thank you sir, thank you.
Okay, thank you sir. ठीक आहे, मग बंद करतो मी हा क्लास. धन्यवाद, thank you.